पाहूयात पुढची बातमी. दिवाळी तोंडावर आली आहे, त्यामुळे गावकऱ्यांची दिवाळी गोड करण्यासाठी गावच्या सरपंचानं गावात आदर्श उपक्रम राबवलाय. त्यामुळे गावकऱ्यांची दिवाळी गोड होणार आहे. कोणता आहे हे आदर्श गाव, चला पाहूयात या रिपोर्टमधून.
पाटोद्याच्या सरपंचांनी केली गावकऱ्यांची दिवाळी गोड. प्रत्येक कुटुंबाला 20 रुपयात 25 किलो साखरेचं वाटप. आदर्श गावातील सरपंचांचा आदर्श उपक्रम.
पाटोदा गंगापूर नेरी येथील सर्व गावकरी मंडळींना कळविण्यात येत आहे की ज्या लोकांनी साखरेसाठी पैसे भरलेले आहे ती साखर आलेली आहे आणि आज वाटप होत आहे. तरी
ग्रामपंचायतीतून दवंडी पिटली आणि गावकऱ्यांनी ग्रामपंचायतीत एकच गर्दी केली. कारणही तसंच आहे. गावकऱ्यांची यंदा दिवाळी गोड करण्याचं ठरलं आणि एका झटक्यातच सरपंचांनी ग्रामसभेत निर्णय घेऊन टाकला. अख्ख्या गावातील प्रत्येक कुटुंबाला 25 किलो साखर अवघ्या 20 रुपये किलोनं देण्याचं ठरलंय. मग गावकरीही दिवाळी गोड करण्यासाठी साखर घ्यायला ग्रामपंचायतीत येऊ लागले. वेळ मिळेल तसा प्रत्येक जण 25 किलो साखर घेण्यासाठी येऊ लागला. पाटोदा हे आदर्श गाव औरंगाबाद जिल्ह्यातील 3350 लोकसंख्येचं हे गाव. यंदा जगावर कोरोनाचं संकट असूनही गावकऱ्यांनी 100% टॅक्स भरला. त्यामुळे सरपंच भास्करराव पेरे यांनी गावकऱ्यांची दिवाळी गोड करण्यासाठी हा निर्णय घेतलाय. यावर्षी 500 रुपयात 25 किलो साखर गावकऱ्यांना देण्यात आली आहे. तर पुढच्या वर्षी 25 किलो साखर मोफत देण्याचंही ठरलंय. गावकऱ्यांना पैशात किती नफा झाला हे महत्त्वाचं नाही, तर त्यांची दिवाळी गोड होते याचा चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळतो हे महत्त्वाचं असल्याचं पेरे म्हणतात.
आमच्या ग्रामपंचायतने असा विचार केला की दीपावलीचा सण आहे, ह्यावर्षी थोडं कोविडमुळे लोक अडचणीत आहे, तर आपण त्यांना दीपावलीला काहीतरी गोड बातमी किंवा गोड करण्यासाठी काय द्यावं. गोड ह्या शब्दावरून असं वाटलं की 25 किलो साखर आपण द्यायला पाहिजे, पण मोफत 25 किलो द्यायला ग्रामपंचायतला जड होत होतं, म्हणून आपण 50% तरी त्यांना त्याचा फायदा झाला पाहिजे म्हणून 500 रुपयात 25 किलो साखर द्यायचा ग्रामपंचायतीने ठराव घेतला.
सरपंच भास्कर पेरे यांनी याआधी गावात अनेक उपक्रम राबवलेत. गावकऱ्यांना आंघोळीसाठी गरम पाणी, पिण्यासाठी शुद्ध पाणी, टॅक्स भरणाऱ्याला दळण फुकट, शेवया, कुरड्या, पापड आणि डाळ फुकट करून मिळतात. गावातले रस्तेही चकाचक, गावात CCTVचं कवच असे अनेक उपक्रम आहेत. त्यातच पाटोदा गावचा आणखी एक नवा गोड आदर्श या निमित्तानं समोर आलाय. Madhav Savargave, Saam TV, Aurangabad.